Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजारामपुरी पोलिसांनी पकडला तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा गुटखा. कोल्हापूर राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पथक सोमवारी रात्री पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक एस एस चंदन हे ड्युटीवर असताना ते राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. सोमवारी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी शिवाजी विद्यापीठ ते के एस बी पी चौक रोड येथे पेट्रोलिंग करीत असताना एक बलेरो पिकअप चारचाकी गाडी एम एच झिरो सात एक एकोणतीस चाळीस भरधाव वेगाने जात असताना त्या चालकास थांबवण्याचा इशारा केला असता तो थांबला नसल्याने सायबर चौक येथे नाकाबंदी करत असलेल्या पोलीस अंमलदार यांना कळवून संशयित बलेरो पिकअप गाडी सायबर चौकाच्या दिशेने येत आहे, तरी ती थांबविण्यास सांगितले. पोलीस अंमलदार यांनी संशयित बलेरो चारचाकी गाडी एम एच झिरो सात एक एकोणतीस चाळीस ही सायबर चौक येथे थांबवून पोलीस उपनिरीक्षक चंदन यांनी ही बलेरो पिकअपच्या गाडी चालकास जाब व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव तौसिफ खुबुद्दीन शितईकार, वय बावीस, भुईगल्ली, रविवार पेठ, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर असे सांगितले. तसेच चालकाशेजारी एक इसम बसलेला आढळून आला. त्याला त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव जावेद मलिक बागवान, वय छत्तीस, राहणार राजगड पार्क, लाईन बाजार, कोल्हापूर असे सांगितले. त्यानंतर त्या चालकास गाडी न थांबवण्याचे कारण विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली असता त्याचा संशय आल्याने बलेरो पिकअप गाडीची तपासणी केली असता पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती दिसून आली. त्यावेळी त्या पोत्यामध्ये काय आहे अशी विचारणा ड्रायव्हरला केली असता चालकाने त्या पोत्यामध्ये गुटखा असल्याचे सांगितले. हा गुटखा कोणाचा आहे व तो कोठे घेऊन जाणार आहे अशी विचारणा केली असता गुटखा हा त्यांच्या शेजारी बसलेला इसम जावेद मलिक बागवान याचा असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी बलेरो पिकअप चारचाकी गाडी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. गाडीत असलेल्या पांढऱ्या रंगाची पोती गाडीमधून खाली उतरवून ती उघडून पाहिली असता त्यामध्ये तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा गुटखा व गुन्ह्यात वापरलेली बलेरो पिकअप गाडी असा एकूण दहा लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अजित टिक्के, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, सहाय्यक फौजदार समीर शेख, दीपक येडगे, पोलीस हवालदार बिराज डांगे, जगदीश बामणीकर, पोलीस हवालदार प्रियंका जन्नाटे, पोलीस अंमलदार दैनानंद बल्लारी, संदीप सावंत, धनाजी चिरमुरे, सर्जेराव नरुटे, सुशांत ठोंबरे, दीपक कांबळे यांनी केली. तर अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन हे करीत आहेत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.